Audio Jungle.
Kopargaon शहरात विविध योजना अंतर्गत एक कोटी पंचावन्न लक्ष रुपये निधीतून करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आज आमदार माननीय श्री आशुतोषदादा काळे यांच्या शुभ हस्ते पार पडले. यामध्ये प्रभाग क्रमांक चौदामध्ये गजानन नगर गोरोबा नगर रस्त्यावरील सीडी वर्क करणे पंचवीस लक्ष, प्रभाग क्रमांक नऊमध्ये गुलमोहर कॉलनी अंतर्गत रस्ता करणे तीस लक्ष, प्रभाग क्रमांक एकमध्ये साई सिटी ते शांतीनगर चर ते आहेरघर सीडी वर्कसह रस्ता करणे पन्नास लक्ष, गिरमेघर ते कोपरेघर रस्ता काँक्रिटीकरण करणे वीस लक्ष व कृष्णा आवारे घर ते गुंजाळ घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे तीस लक्ष आदी कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्य शासनाच्या विविध योजनेमधून बरेचसे कामांचं भूमिपूजन या ठिकाणी होतंय.
ज्या ज्या भागामधले एकदम बऱ्याच वर्षापूर्वीच्या अडचणी होत्या, अशा अडचणी सोडवण्यासाठी आपण हा निधी उपलब्ध केलेला आहे. आणि खरं म्हणजे याला मागच्या वर्षी मंजुरी मिळाली आणि प्रोसेस करता करता मध्ये इलेक्शन आलं आणि त्यामुळे थोडासा विलंब झाला, पण आता हे काम कामं मार्गी लागत आहे. तेव्हा निश्चितपणाने ज्या अडचणी नागरिकांना या भागात होत्या त्या या सर्व कामांच्या माध्यमातून दूर होतील. अजूनही काही आता अडचणी त्यांनी सांगितले तर त्यालाही आपण कसा निधी उपलब्ध करून देता येईल असा प्रयत्न करू. आपल्या सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लागेल. जे काही काम होतंय ते काही वारंवार होणार नाही, त्याच्यामुळे ह्या कामावर लक्ष ठेवण्याची जबाबदारी सर्वांची आहे. कुठं काही चुकीचं वाटत असेल, काही शंका वाटत असेल, ती चुकीची असो किंवा खरी असो, पण जर काही वाटलं तर निश्चितपणाने मला संपर्क करावा, माझ्या ऑफिसला संपर्क करावा.
दादा, रोडचं काम झालं पाहिजे आणि बाथरूमवर पत्रे पडले पाहिजे.
या सर्व गोष्टी आपण त्याचं निरसन करू आणि चांगले कामं, दर्जेदार कामं व्हावे हे आपण सर्वांची जबाबदारी समजून आपण ते करूया, एवढीच अपेक्षा आपल्या सर्वांकडनं करतो. राहिलेल्या कामासाठी पण आपण निधी उपलब्ध करू दे एवढा शब्द देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.